कोणतरी लिहा ना.
अलीकडच्या कालावधीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील दीर्घकाळ राजकारणामध्ये सहकार क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्येष्ठ नेत्यांचा राष्ट्रवादी काॅंग्रेस पक्षामध्ये प्रवेश हसन मुश्रीफांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्याशी असलेल्या संवादामुळे त्या ठिकाणी झाला. आजचा पक्षप्रवेशसुद्धा एक नेतृदीपक पक्षप्रवेश. दीर्घकाळ सहकार क्षेत्रामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे राजेश पाटील असतील किंवा जमादार जे असतील आणि त्यांचे असंख्य सहकारी यांनी आज राष्ट्रवादी काॅंग्रेस पक्षामध्ये प्रवेश त्या ठिकाणी केला. मला विश्वास आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, उल्लेखनीय यश राष्ट्रवादी काॅंग्रेस पक्षाला Mahayuti च्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मिळेल असा विश्वास या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी मी व्यक्त करतो.
सर, एकीकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात गट राखायचं तुम्ही आश्वासन त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे आता भाषणामध्ये, दुसरीकडे Mahayuti मध्ये पश्चिम महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेत्यांचं देखील इतर राजकीय पक्षांमध्ये देखील प्रवेश होताना बघायला मिळतं, जसं भाजपमध्ये देखील लाड यांच्या मुलाचा प्रवेश झालेला बघायला मिळतो. त्यामुळे एकूण काय सांगाल, ताकद वाढते पश्चिम महाराष्ट्रामध्ये?
पश्चिम महाराष्ट्रामध्ये नव्हे तर सबंध राज्यभरामध्ये Mahayuti ची ताकद ही प्रचंड प्रमाणावरती वाढते, त्या ठिकाणी वाढते आहे. आपण पाहिलं की राज्याच्या स्थापनेपासून कुठल्याही राजकीय पक्षाला किंवा आघाडीला किंवा युतीला जेवढं बहुमत मिळालं नसेल तेवढं 288 जागांच्या वरती विधानसभेमध्ये संख्याबळ हे महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेने विश्वासाने Mahayuti च्याकडे दिलं आणि त्याच्यामुळे गेल्या 7-8-10 महिन्यामधले पक्षप्रवेश हा संबंध ओघ हा विकास आघाडीकडून Mahayuti कडे मोठ्या प्रमाणावरती होतो आहे. स्वाभाविकच ही ताकद आमची सर्वांची वाढते आहे.
राज्य सरकारच्या ग्रंथामध्ये एक प्रमुख बदल करण्यात आलेला आहे सर. गांधी वध ऐवजी गांधीजींचा खून असा शब्द आता यापुढे वापरला जातो.
ते माझ्या भाषणामध्ये आलेलं नाही. शेवटी महात्मा गांधींचं नेतृत्वाखालीच या देशाच्या अहिंसेच्या चळवळीमधून या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाचं योगदान मोठ्या प्रमाणावरती राहिलं.
ज्या
ज्या पद्धतीने 1948 साली ती जी काय घटना घडली याचं शल्य दुःख सर्व भारतीयांच्या मनामध्ये आहे. मी जरूर या विषयाची मी पाहतो आणि मग मी त्याबद्दलची माझी प्रतिक्रिया देईन.
सर, आज निलेश लंके यांनी ज्या वकिलांनी गवई सरांवरती फेकण्याचा प्रयत्न केलेला होता, त्या वकिलांची भेट घेतली निलेश लंके यांनी आणि संविधानाची प्रत दिलेली आहे आणि संविधानाने दिलेल्या मूल्यानुसार तुम्ही वागा असं त्यांना म्हटलं.
चल, या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, मुख्य न्यायाधीश, चीफ जस्टिस ऑफ इंडिया आपण ज्यांना म्हणतो, ते गवई साहेब यांच्या संदर्भामध्ये त्या दिवशी घडलेली घटना ही अत्यंत निंदनीय त्या ठिकाणी आहे. देशातील राज्यघटनेचा आदर आपण प्रत्येकजण करत त्या ठिकाणी असतो आणि गवई साहेबांच्या ठिकाणी त्या दिवशी सर्वोच्च न्यायालयामध्ये घडलेला घटनेचा निषेध आम्ही सर्वांनीच त्या ठिकाणी केलेला आहे.
बरोबर सर, दुसरीकडे घायवळ प्रकरणामध्ये आज भाजपने पत्रकार परिषद घेऊन रोहित पवारांचे सचिन घायवळ यांच्यासोबत असलेले फोटो व्हायरल केले.
नाही,
तर दुसरीकडे रोहित पवार आणि राम शिंदे सोबत त्यांचे संबंध आहेत असं त्यांनी
राम शिंदेसोबत आहेत, रोहित पवारांच्या आईसोबत
असं देखील स्पष्ट केलेलं आहे.
गौप्यस्फोट केला, खळबळजनक दावा केला.
घायवळ प्रकरणावरून चिखलफेक होतीये.
कौतुक केलेलं आहे.
आता हे सगळं राजकारणामध्ये निवडणुका जवळ आल्याच्यानंतर कसं चालतं ते आपण दीर्घकाळ त्या ठिकाणी पाहिलं आहे. मी आज काय हे सगळं काय पाहू शकलो नाही, चालत राहत असतं या सगळ्या गोष्टी.
सर
धन्यवाद.
सर, घायवळ प्रकरणामध्ये योगेश कदम यांनी शस्त्राचा परवाना दिलाय असं म्हटलं गेलंय आणि न्यूज 18 लोकमतच्या हाती त्याचे कागदपत्र देखील लागले.
दुसरीकडे
एक असं आहे की या संदर्भामध्ये योगेश कदम जे राज्यमंत्री गृह आहेत, गृह विभागाचे आहेत, अनेक विभाग त्यांच्याकडे आहेत, त्यांनी स्वतःच या संदर्भातला खुलासा केलेला आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये मी काय अधिक भाष्य करू इच्छित नाही. धन्यवाद.
हे आपल्याला माहिती असेल की पहिल्यापासून राष्ट्रवादी काॅंग्रेस पक्षाची मजबूत पकड ही पश्चिम महाराष्ट्रावर राहिलेली आहे. त्यामुळे याही वेळेला सर्व निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काॅंग्रेस पक्ष हा पश्चिम महाराष्ट्रावर आघाडीत राहील.
पक्षप्रवेश आहे. आता तटकरे यांनी विश्वास बोलून दाखवला की स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये देखील झेंडा हा Mahayuti चाच राहील.
नाही नाही, आमचं ठरलेलं असं आहे की युतीमार्फत जिथं शक्य असेल त्या निवडणुका लढवायच्या, ज्या ठिकाणी शक्य नाही तिथं पक्षावर एकमेकांची टीका न करता युतीचा झेंडा कसा फडकेल ते बघायचं.
राष्ट्रवादीची ताकद वाढते असं वाटतं तुम्हाला इकडे?
शेवटी तिन्ही पक्षांचा झेंडा म्हणजे युतीचा झेंडा.
बरोबर, पण विरोधक सध्या वेगवेगळ्या मुद्द्यावरून घेरण्याचा प्रयत्न करताय. आता सध्या घायवळ प्रकरणावरून Mahayuti ला घेरण्याचा प्रयत्न हा विरोधकांकडून होतोय.
आता 2 दिवस पंतप्रधान आपल्या Mumbai च्या दौऱ्यावर असल्यामुळं राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री फडणवीस साहेब याचा निश्चितपणानं या प्रकरणाचा आजपर्यंत जी जी प्रकरणं झालेली आहेत ते त्यांनी कशा पद्धतीनं हाताळले आपल्याला माहिती आहे. त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्था ही महाराष्ट्रामध्ये भक्कम आहे. असे जे गुन्हेगार असतील त्यांना कसल्याही परिस्थितीत आपलं युती सरकार सोडणार नाही याची खात्री आम्हाला आहे.
तिसरा असा प्रश्न आहे की दिबा पाटील यांचं नाव नवी Mumbai एअरपोर्टला लावावं अशी मागणी होत असताना ती मागणी पूर्ण करत नाहीये, पण मोदी इंटरनॅशनल एअरपोर्ट लावण्याची एक कारस्थान जे आहे ते सुरू असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय.
नाही, आता संजय राऊत हे काही बोलतात. आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री महोदयांनी या विमानतळाच्या उद्घाटनाच्या आधी सगळ्या त्या लोकांची ज्या विभागात मागणी आहे त्या सगळ्या दिबा पाटलांचं नाव देण्याबाबत बैठक घेतली आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातून एकच नाव आम्ही दिलेलं आहे आणि काही तांत्रिक कारणामुळे ते थांबलेलं आहे. आणि काल दोघांनी म्हणजे पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांनी दिबा पाटलांचा अतिशय गौरवपूर्ण उल्लेख आपल्या भाषणात केलेला आहे आणि मला वाटतं हेच ते संकेत आहे.
बरोबर सर, कसं जाऊ?
नाही, आज नाही सांगणार, ते झाल्यानंतर बोलू.
सर, आता भाषणामध्ये तटकरेंनी तुमचा उल्लेख राम भक्त म्हणून केलेला आहे, काय सांगाल?
नाही, रामभक्त म्हणजे माझा जन्म हा रामनवमीचा आहे. रामनवमीलाच मी माझा वाढदिवस साजरा करतो. कागलला फार मोठं अयोध्येच्या पूर्वी आम्ही राम मंदिर बांधलेलं आहे. मला वाटते अनेक वाहिन्यांच्या प्रतींना माहिती आहे, त्यामुळे ते रामभक्त म्हणाले.
पण मग सर्वधर्म समभावाचा एक मेसेज देण्याचा प्रयत्न आहे.
नाही, सर्व नाही आहेच. आमचा जो शाहू फुले आंबेडकर, शिवशाहू फुले आंबेडकर हा विचार पक्का आहे आणि पुरोगामी विचारावर आणि शेवटी सर्व जाती धर्मांचा आदर करणारा हा पक्ष आहे. कोण घाटगे? नाही, आमच्या तालुक्यात घाटगे फार आहेत म्हणून. नाही, ते आता पवार पक्षात आहेत, पवार साहेबांच्या, त्यामुळं
मन की बात होईल का असं त्यांचं म्हणणं आहे.
आता काय, आता ते कसं करतील, आमचे एकमेकांचे विरोधक आहोत आम्ही.
योग आहे का?
नाही माहीत, ठीक आहे, ते मला काय आज काय बोलता येणार नाही, नंतर बोलू आपण.
पण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तुम्हाला वाटतं की अनेक नेते हे राष्ट्रवादीच्या संपर्कात आहेत?
निश्चितपणानं आता जे आपले महाविकास आघाडीचे अनेक पक्ष आहेत त्यांना आता असं वाटतं की आपण युतीमध्ये जावं, परंतु त्यांना ज्यांना आमचा पक्ष आवडतो ते आमच्या पक्षात येत आहेत, ज्यांना भारतीय जनता पक्ष आवडतो ते भारतीय जनता पक्षात जात आहेत, ज्यांना Eknath Shinde साहेबांचा पक्ष आवडतो तिकडे जात आहेत. आणि तिन्ही पक्षामध्ये आता हाऊसफुल बोर्ड लावायची वेळ आलेली आहे.